आमदाराची तहसीलदारांना धमकी, बीड चर्चेतच. आमदार संदीप क्षीरसागरांची clip viral. Wainganga news live network Maharashtra. Beed जिल्हा मागील काही दिवसांपासून राज्यासह देशात चांगलाच चर्चेत आहे. आता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. यामध्ये संदीप क्षीरसागर तहसीलदाराला धमकी देताना दिसत आहेत. तू मला न विचारता कसा रुजू झालास? आमचं सरकार आल्यास तू महाराष्ट्रमध्ये कुठे पण जा, सोडणार नाही, असा इशारा संदीप क्षीरसागर तहसीलदाराला देत आहेत. टिप: वैनगंगा न्यूज ऑडिओची पुष्टी करत नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा. सर्व दर्शकांचे धन्यवाद. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत.
हॅलो. हॅलो साहेब, नमस्कार.
सर.
बोला.
नमस्ते नमस्ते, भैया साहेब बोलणार आहेत.
द्या.
हॅलो.
साहेब, नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर. सर, ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली ती. हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो ना, त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे, साहेब त्याच्यात.
ज्यांनी डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही, साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना, 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का. मी तुला सांगतो, तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना, निकाली काढण्याचा.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या गृह रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो, करून घेतो.